सुरेश पाटलांचा रुपाभवानी स्मशानभूमीतील समस्यासाठी आयुक्तांना आंदोलनाचा इशारा. रुपाभवानी स्मशानभूमीमध्ये वाढलेली झाडे झुडपे, अस्वच्छता, अंधाराचे साम्राज्य आणि गैरसोयीमुळे अंत्यसंस्कारासाठी आलेल्या नातेवाईकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. यातील समस्या तात्काळ हटवून सुविधा देण्याची मागणी महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते आणि भाजपा ओबीसीचे मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश पाटील यांनी केली आहे. या सुविधा लवकर न दिल्यास स्मशानभूमीतच आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
त्या ठिकाणी झाडं झुडपे वाढलेले आहेत, तिथं लाईटचं व्यवस्था नाही आहे. रात्री बेरात्री जर मयतला गेला तर लाईट नसतं आहे. आता परवाच आम्ही मयतला गेल्यानंतर बघितलं की लाईट अनेक लोक अनेक लाईट बंद होते, अनेक लाईट अंधार असल्यामुळे तिथं आम आम्हाला ते दिवा घेऊन जावं लागतं आहे. त्यामुळं मला अजून एकदा कळकळीची विनंती करायचं आहे एक तर मॅडम, आता प्रशासकीय राजवट लागू आहे, दोन वर्ष झालं आपण त्या ठिकाणी स्मशानभूमीला कधी कोणाच्या माहितीला आला का नाही मला माहीत नाही. तुम्ही कुठल्या गावात राहता हे आम्हाला माहीत नाही. या गावात आपले पाहुणे रावळे आहेत का नाही, त्या रुपाभवानी स्मशानभूमीला किंवा सोलापूर शहराच्या स्मशानभूमीला आपण कधी व्हिजिट दिला का नाही हेही मला माहीत नाही. मला विनंती करायचं आहे, आपण माहितीला जात असेल तर ठीक आहे, नाही जात असेल तर तुम्ही त्या ठिकाणी एकदा जावा, त्वरित जावा आणि ते सर्व व्हिजिट करून जे काही घाणीचं साम्राज्य आहे, जे काही झाडं झुडपं वाढलेले आहेत किंवा ते कटडे बरोबर तुटलेले आहेत, दगड लावलेले आहेत किंवा विद्युत वाहिनी बंद असलेल्या ठिकाणी ते चालू करण्यासाठी आपण आठ दिवसात या ठिकाणी सर्व परिसर बघून दुरुस्ती करावं, अन्यथा आम्ही स्मशानभूमीतच आंदोलन करणार आहोत.